आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही. हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत, पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? आणि प्रणिती ताईचं किंवा मोहितेंचं कुठलं ते काय त्यांचे पिपाणी नाही तुतारी, त्याचं मला सांगा, त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळतं? कोणाला? कोणाला? राहुल द्या, ते त्यांचं घरचं नाव आहे बाबा, ते राहुल द्या. आता मला सांगा, कोणाला मत दिलं पाहिजे? कोणाला दिलं पाहिजे? सोलापूरकर इतके हुशार लोक, काय सांगण्याची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात. या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. आता काही लोक या सोलापूरमध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत, माझी तक्रार नाही आहे, पण त्यांना विचारा, ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले. आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे, तीस हजार घरं या ठिकाणी आम्ही तयार करून दिली. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाही आहे. जनतेला माहिती आहे घर कोणामुळे मिळालं, त्यामुळे ते आपल्यालाच मतदान करणार आहेत. आणि बंधू भगिनींनो, हे सगळं करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासून मोदीजींनी मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत एक ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे. आज दोन हजार तेरा साली ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, I am F ने एक अहवाल दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत ज्यांची अर्थव्यवस्था कोलमडती आहे, ज्यांची अर्थव्यवस्था संपते आहे, जे दिवाळखोरीकडे चालली आहे. आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होतं की पुढच्या एक वर्षात भारत कोलमडेल. पण तेव्हा I am F ला माहित नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाघ देशाचा प्रधानमंत्री होणार आहे. अरे दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली की दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली. आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो.
पुढची टर्म मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. म्हणजे चांगला प्रश्न विचारला विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात, पूल बनतात, पोर्ट बनतात, एअरपोर्ट बनतं, घरं बनतात, पिण्याच्या पाण्याच्या योजना होतात, इरिगेशनच्या योजना होतात. अर्थव्यवस्था मोठी होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो. अर्थव्यवस्था मोठी होते, आपला देश संरक्षित राहतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणाकरता, मध्यमवर्गीयांच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो. अर्थव्यवस्था मोठी होणं हे केवळ आकडे नाही आहे, तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो, तुम्ही बघितलं असेल ज्या प्रकारे या देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात, आज Solapur जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाचं काम मिळतं. Solapurहून पंढरपूरला जा, कधी निघालो कधी पोचलो समजत नाही. Solapurहून कुठेही तुम्ही जा, आज आपला पालखी मार्ग असेल. हे सगळी कामं का होऊ शकली? कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे. मोदीजींनी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला. आता मला सांगा, हा पैसा आला कुठून? हा काय झाडाला लागला नाही. मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला, भ्रष्टाचाऱ्यांना जेरबंद केलं आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला. चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा. हे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, मोठे आहेत, त्यांना माझा प्रणाम आहे, पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना, चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोहोचू शकलं नाही? दुष्काळी भागात पाणी पोहोचण्याकरता मोदीजी आणि महायुती का यावी लागली? हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा. बंधू भगिनींनो, हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसतायत, या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतोय, पाणी पोचलं. आणि रणजितदादा काळजी करू नका, स्वप्न दाखवले असतील त्यांनी, स्वप्न पूर्ण करतो आम्ही. मला आनंद आहे, मला या गोष्टीचा आनंद आहे. आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते, ज्यांचा मी सर्वाधिक आदर करतो, आमच्या गणपतरावांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता, पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही. शहाजी बापू, आपल्या लक्षात असेल, या ठिकाणी हा संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला. आणि गणपतराव सारखा मोठा माणूस त्यांनी देखील भाषणामध्ये म्हटलं, इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारनं पूर्ण केला. त्यामुळे बंधू भगिनींनो, आम्ही भाषणांवर पोट भरणारे लोक नाही आहोत. सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मनं जिंकणारे लोक आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत, दोन उमेदवार आपल्या समोर आहेत, आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामाचा पाठपुरावा केला. पाणी असेल, रेल्वे असेल, रस्ते असतील, मोठ्या प्रमाणात जी कामं कुठे अडली होती मी सांगणार नाही, तुम्हाला माहिती आहे. कुठे अडली होती तुम्हाला माहिती आहे, बाजूला कुठे अडली होती, पण त्यांच्या तावडीतनं ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि आता या ठिकाणी आमचे रामभाऊ सातपुते, रामभाऊ हा लढणारा आहे, रडणारा नाही आहे, हा लढणार आहे. आणि रामभाऊचं नेतृत्व हे गरिबीतनं तयार झालंय, हे नेतृत्व संघर्षातनं तयार झालंय. सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला राम सातपुते नाही, गरीबाच्या घरी पैदा होऊन जनसामान्यांची सेवा करण्याकरता रामभाऊ मैदानात उतरलाय. आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना मी सांगू इच्छितो, अरे तुमच्याकडे पैसा असेल, सत्ता असेल, अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल, रामभाऊनी पैसा नाही कमवला, पण रामभाऊने लोकांचं प्रेम कमवलंय, प्रेम. आणि निवडणुकीत पैसा नाही, जनतेचं प्रेम या ठिकाणी कामी येतं. आणि म्हणून मला विश्वास आहे, आज जे नेते सगळे या मंचावर आहेत, या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय?